नमस्कार, मी श्याम देसकर, आपण बघत आहे HIND BHARAT DIGITAL. महाराष्ट्राची उपराजधानी म्हणजेच नागपूर. नागपूर शहरातील पश्चिम नागपूरमध्ये धाबा परिसर एक या असा परिसर आहे जो प्रचंड वेगाने आता परिसर वाढतोय आणि अशा परिसरात अनेक रस्त्यांचे म्हणजे कामं देखील बाकी आहे आणि रस्त्या काही ठिकाणी खड्डे पडलेले, नागरिकांच्या प्रचंड समस्या असते. पण या समस्याला याची दखल घेऊन मायाताई इवनाते यांनी रस्त्यासाठी प्रयत्न केले आणि आज भूमिपूजन देखील झाला. प्रचंड म्हणजे अशी गर्दी होती नागरिकांची या ठिकाणी आणि एक उत्साह देखील बघायला मिळाला. आणि ज्येष्ठ नागरिक महत्त्वाचा विशेष म्हणजे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आवर्जून उपस्थित होते आणि आपल्यासोबत या ठिकाणी मायाताई इवनाते जे आहे, काय बोलतात आपण जाणून घेऊया. ताई, काय सांगणार आहात? आज एक उत्साहाचं वातावरण होतं, विकास ठाकरेजी होते, बावनकुळे साहेब होते, काय सांगणार आहात?
हा जो दाभा आहे हे बाळू बारतकरच्या घरापासून तर गायकवाड यांच्या घरापर्यंतचा रस्ता, या रस्त्याची मागणी या भागातील नागरिकांची नेहमी माझ्याकडे येत होते आणि मला ते मागणी केली की हा रस्ता करा म्हणून. आणि हा रस्ता बनवण्याकरिता मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलं. माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या आयुक्तांना पत्र देऊन हे निधी त्यांनी मला मुख्यमंत्री साहेबांनी मला मिळवून दिली. त्याबद्दल मी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री, त्यांचा मनापासून आभार मानते. आणि आज खरं म्हणजे खूपच आनंदाची गोष्ट आहे की तो भूमिपूजन सोहळा आज या भागामध्ये ह्या रस्त्याचा आपण भूमिपूजन घेतला आणि ह्या भूमिपूजनामध्ये आपले नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय बावनकुळे साहेब आले आणि तसेच आपल्या ह्या पश्चिम नागपूरचे आमदार विकासजी ठाकरे भाऊ हे सुद्धा ह्या भूमिपूजनाला होते. आणि त्यातूनच हा कार्यक्रम जो आम्ही घेतला आणि या कार्यक्रमामध्ये संख्या ह्या दाभा परिसरातील संपूर्ण ज्येष्ठ नागरिकांपासनं सगळे महिला आणि पुरुष सर्व वर्ग म्हणजे जास्तीत जास्त संख्येने आज पहा, आज महालक्ष्मीचा दिवस आहे, आज महालक्ष्मी बसत आहे, तरी देखील लोकांनी आपलं पूजा वगैरे करून ह्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने हजर राहिलं आणि या कार्यक्रमाची शोभा त्यांनी वाढवली. म्हणून मी या दाभा परिसरातील आणि माझ्या प्रभागातील नागरिकांचं विशेष करून त्यांचा मी आज आभार मानते. धन्यवाद.
तर नक्कीच या परिसरातील माजी नगरसेविका व माजी महापौर मायाताई इवनाते यांनी जनतेची समस्या देखील जाणून घेतलेल्या आहे आणि येणाऱ्या काळात अजून पण जे काही समस्या आहे ते देखील मायाताई इवनाते पूर्ण करण्याचे प्रयत्न करतील. हिंद भारत डिजिटलकरिता मी श्याम देसकर, Nagpur dhaba.